आज 17 सप्टेंबर 2025, आज काहीतरी विशेष आहे आणि विशेष आहे मराठवाड्यातल्या लोकांसाठी. मराठवाडा जो आहे हा छत्रपती संभाजीनगर विभागामधील या 8 जिल्ह्यांना मराठवाडा असं म्हणतात आणि या मराठवाड्याचा आज मुक्ती संग्राम दिवस. मुक्ती संग्राम म्हणजे काय याच्या नावामध्येच आपल्याला कळून जाईल की मुक्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीपासून मिळालेली सुटका आणि संग्राम म्हणजे ही सुटका मिळण्यासाठी केलेला जो संग्राम आहे, जो संघर्ष आहे, जे युद्ध आहे ते. मित्र हो, जेव्हा 15 ऑगस्ट 1947 रोजी हा भारत देश स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये जवळजवळ 550च्या आसपास रियासत होत्या आणि त्याच्यापैकीच एक म्हणजे निजामाची जी रियासत होती ती आपला हैदराबाद आणि हैदराबादचा जो एरिया आहे तो. तर मित्र हो, महाराष्ट्रामधील हे जे 8 जिल्हे आहेत या 8 जिल्ह्यासहित हैदराबाद संस्थानामध्ये जेवढेही विभाग होते, हा विभाग जो आहे भारताचा भाग नसावा, हा पाकिस्तानचा भाग असावा असं या निजामाचं मत होतं. परंतु या निजामाने यासाठी येथील जे लोक होते या लोकांवर खूप अन्याय अत्याचार केला, काही भूमिगत चळवळी चालवल्या, काही गावांवर जे आहे गावाच्या गावात जाळल्या गेले आणि या जाळण्यासाठी या निजामाने रजाकार नावाची एक संघटना तयार केली होती आणि या संघटनेला प्रत्युत्तर म्हणून या संघटनेने अनेक सैनिकांना सुद्धा या संघटनेचे बळी गेलेले आहेत. आणि या संघटनेला प्रत्युत्तर म्हणून तत्कालीन जे गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मार्फत ऑपरेशन पोलो नावाचं, जसं आज सर्वांना माहीत आहे की ऑपरेशन सिंदूर नावाचा जसं ऑपरेशन आज भारत सरकारने पाकिस्तानच्या विरुद्ध चालवलं, तसंच 13 सप्टेंबर 1948 रोजी तत्कालीन गृहमंत्री व भारत सरकार यांनी पोलीस ऍक्टच्या अंतर्गत आर्मीला बोलावून आणि या संस्थानात घुसवून ही जी रजाकार संघटना होती किंवा त्यांनी जे दल तयार केले होते यांचा फडशा पाडून यांना मात करून ही जी मुक्ती आहे ही 5 दिवसातच मिळवली आणि त्या मुक्तीचा दिवस म्हणजे 17 सप्टेंबर 1948. आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत ज्या पद्धतीने 1 मे 1960ला हा महाराष्ट्र अस्तित्वात आला, 15 ऑगस्ट 1947 रोजी हा भारत स्वतंत्र झाला, त्याप्रमाणेच आपल्या महाराष्ट्रामधील 8 जिल्ह्यांचा हा जो भाग आहे ज्याला आपण मराठवाडा म्हणतो, हा जो छत्रपती संभाजीनगर विभागामधील हा जो भाग आहे, हा विभाग या 17 सप्टेंबर 1948 रोजी याला मुक्ती मिळाली, म्हणून याला आपण मुक्ती संग्राम दिवस म्हणून साजरा करतो. परत मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम देशभक्तांना या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.